राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज आठ जून दोन हजार पंचवीस सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. यंदा पीक विमा योजना नव्याने राबवण्यात येत असल्यामुळे शासनाकडून काही महत्त्वाचे बदलही करण्यात आले आहेत. त्यामुळे अर्ज भरताना शेतकऱ्यांना काही अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर विविध कारणांमुळे शेतकऱ्यांचे पीक विमा अर्ज नामंजूर होऊ शकतात, त्यामुळे त्यांना योजनेचा लाभ मिळत नाही. विशेषतः सात बारा आणि आधार कार्डवरील नावात फरक हे अर्ज नामंजूर होण्याचं एक प्रमुख कारण ठरत आहे. आणि हो, पुढील आठवडाभरात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करता पीक विमा योजनेचे अर्ज सुरू होत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर अर्ज नामंजूर होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी, काय उपाययोजना कराव्यात आणि या नवीन बदलांना सामोरे जाताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया. चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील याबद्दल. सध्याची हवामानाची स्थिती पाहिल्यास उंचावरचे वारे आता उत्तरेकडून राज्याकडे येत आहेत. हे वारे विशेषतः विदर्भात पोहोचत आहेत, त्यामुळे विदर्भात कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. तसेच तापमानातही वाढ होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे काहीसे वारे दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास एकत्र येत आहे, त्यामुळे या भागात तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही ठिकाणी आजही पावसाची शक्यता कायम राहील. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार पुणे, पूर्व सातारा, पूर्व सांगली आणि सोलापूरच्या काही भागात ढगाळ वातावरण आहे. तसेच अमरावती, वर्धा आणि यवतमाळकडेही काही प्रमाणात ढगाळ स्थिती आहे. मात्र राज्यात सध्या कुठंही जोरदार पावसाचे ढग दिसत नाहीयेत. पुढील चोवीस तासातील वाऱ्यांचा दिशेचा अंदाज घेतल्यास बहुतांश ठिकाणी वारे उत्तरेकडून दक्षिण पश्चिमेकडे जाताना दिसतील. पावसाचा अंदाज पाहिल्यास नाशिक, जळगाव, धुळ्याचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूरचे पश्चिम भाग, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरचे काही तालुके, पुणे, ठाणे, पालघर आणि रायगड या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम पाऊस होऊ शकतो. एकाच दुसऱ्या ठिकाणी थोडा जोरदार पाऊस किंवा पावसाच्या सरी होण्याची शक्यता आहे. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. मुंबई शहर आणि उपनगरात पूर्वेकडून एखादा गडगडाटी ढग पोहोचल्यास पावसाची शक्यता आहे, अन्यथा विशेष शक्यता नाही. तरीही एक ते दोन ठिकाणी गडगडाट आणि हलक्या पावसाची अपेक्षा आहे. नंदुरबारमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास थोडा गडगडाट होऊ शकतो. जळगावचा उर्वरित भाग, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूरच्या राहिलेल्या भागांमध्ये एखाद्या ठिकाणी थोडाफार पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही.
उर्वरित विदर्भ विभागात सर्वच ठिकाणी हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाल्यास थोडाफार पाऊस होऊ शकतो. अन्यथा विदर्भात आणि इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याचा अंदाज आहे. यानंतर पीक विमा योजनेतील एक महत्त्वपूर्ण निर्णयाविषयी सविस्तर माहिती. राज्य शासनानं पीक विमा योजना आणि फळपीक विमा योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या योजनांशी संबंधित आर्थिक व्यवहार जलद गतीनं पार पाडण्यासाठी आता राष्ट्रीयकृत बँकेत इस्क्रो अकाउंट उघडण्यास मंजुरी दिली आहे. या खात्यातून शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण, विमा कंपनीकडून अतिरिक्त रकमेचे समायोजन आणि शासनाकडून विमा कंपन्यांना हप्त्याचं वितरण केलं जाईल. या संदर्भातील दोन महत्त्वाचे शासन निर्णय अर्थात जी आर सहा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. राज्यात सध्या सुधारित पीक विमा योजना राबवली जात आहे. ही योजना पीक कापणी प्रयोगावर आधारित आहे आणि कप अँड कॅप मॉडेलनुसार म्हणजेच ऐंशी एकशे दहाच्या प्रमाणानुसार चालते. या मॉडेलनुसार जर शेतकऱ्यांचं नुकसान एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त झाले तर अतिरिक्त रक्कम राज्य शासन देते. तसेच जर नुकसान कमी झाले तर विमा कंपनीनं कमी वाटप केले तर विमा कंपन्यांकडून राज्य शासनाला येणारा परतावा समायोजित केला जातो. या सर्व आर्थिक प्रक्रिया आता कृषी आयुक्त स्तरावर उघडलेल्या इस्क्रो अकाउंटमधील होतील. या इस्क्रो अकाउंटच्या वापरासाठी काही महत्त्वाचे नियमही आहेत. हे खाते फक्त एका विशिष्ट कामासाठीच वापरलं जाईल. खात्याचे कॅशबुक नियमितपणे अद्ययावत ठेवावं लागेल. खात्यातील व्यवहारांचे मासिक ताळमेळ आणि लेखापरीक्षण बंधनकारक असेल. तसेच खात्यात निधी जास्त काळ विनावापर राहणार नाही याची काळजी घेतली जाईल. योजनेचे काम संपल्यावर हे खातं लगेच बंद केलं जाईल. या निर्णयामुळे पीक विमा योजनेतील आर्थिक व्यवहार अधिक पारदर्शक आणि जलद होतील अशी अपेक्षा आहे. या सर्व बाबी शासन स्तरावर केल्या जाणार असल्यानं पीक विम्याची रक्कम ही जलद गतीनं वितरित केली जाईल. यानंतर उडीद बाजारातील सद्यस्थिती जाणून घेऊया. सध्या बाजारात उडदाची आवक कमी आहे. व्यापारी सांगतात की मागणीच्या तुलनेत आवक कमी असली तरी उडदाला हमी भावापेक्षा कमी भाव मिळत आहे. बाजारात उडीद सध्या सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलनं विकला जातोय. पुढील दोन महिने उडदाची आवक कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र त्याचबरोबर आयातही सुरू आहे. या आयातीमुळे दरावर दबाव येत आहेत. बाजारातील ही परिस्थिती पुढेही कायम राहू शकते आणि उडदाच्या भावात काही प्रमाणात चढउतार दिसू शकतात असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याविषयी अपडेट घेऊयात. पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता कधी होणार याबद्दल शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. सोशल मीडियावर याबाबत अनेक बातम्या येत असल्या तरी शासनानं अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. साधारणपणे प्रत्येक वर्षी जून महिन्यात पीएम किसान योजनेचा हप्ता दिला जातो, कारण खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पैशाची गरज असते.
केंद्र शासनानं लाभार्थ्यांना एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत ॲग्रीस्टेक पोर्टलवर नोंदणी करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदणी करून पात्र ठरलेले शेतकरी आणि विविध त्रुटींमुळे अपात्र ठरलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या अद्ययावत केल्या आहेत. महाराष्ट्रातून साधारणपणे त्र्याण्णव लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त लाभार्थी या हप्त्यासाठी पात्र होण्याची शक्यता आहे. पीएम किसानचा हप्ता मिळाल्यानंतर त्यातील पात्र लाभार्थ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जातो. नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्यापूर्वी त्यासाठी निधी दिला जातो आणि त्याबद्दल शासन निर्णय काढला जातो. मात्र अद्याप नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी निधी देण्यात आलेला नाही. त्यामुळे दोन्ही योजनांच्या हप्त्याच्या वितरणाबद्दल अद्याप कोणतीही अधिकृत तारीख स्पष्ट नाहीये. अधिकृत माहिती आल्यावर त्याबद्दल नक्कीच अपडेट दिले जातील. तोपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी एकतीस मे पर्यंत ॲग्रीस्टेकवर नोंदणी केली आहे किंवा ज्यांना इतर कारणांमुळे हप्ते मिळत नव्हते त्यांना पीएम किसान पोर्टलवर आपली स्थिती तपासावी. तसेच पी एम एफ एस पोर्टलवर आपले डीबीटी एनेबल आहे का ते पाहावं आणि एफ टी ओ जनरेट झाला आहे का याचीही खात्री करावी. आणि आता सर्वात महत्त्वाची माहिती, पीक विमा अर्ज रिजेक्ट होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी. पीक विमा योजनेचे नियम बदललेले आहेत आणि अनेक शेतकऱ्यांचे अर्ज विविध कारणांमुळे नामंजूर होत आहेत. त्यामुळे अर्ज नामंजूर झाल्यास शेतकऱ्यांना योजनेचा कोणताही लाभ मिळत नाही हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. खरीप हंगामात बरेच अर्ज मंजूर झाले असले तरी रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मध्ये अनेक अर्ज कंपन्यांनी नामंजूर केले. जवळपास प्रत्येक जिल्ह्यात दहा ते पंधरा टक्के अर्ज नाकारले गेले. हेच नियम आता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्येही लागू होण्याची शक्यता आहे. अर्ज नामंजूर होण्यामागील एक प्रमुख कारण म्हणजे सातबारा उतार्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नावात फरक असणे. नावामध्ये थोडा जरी फरक, उदाहरणार्थ स्पेलिंगमध्ये चूक, नावापुढे राव असणं किंवा नसणं, रामऐवजी रामराव असणं आढळल्यास कंपन्यांनी रब्बी हंगामात अर्ज नामंजूर केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अर्ज करण्यापूर्वी आपल्या आधार कार्डवरील नाव आणि सातबारा उतार्यावरील नाव तंतोतंत जुळतं का हे पाहावं. याशिवाय फार्मर I D काढण्यासाठी कोणताही नावामध्ये किंवा इतर माहितीत चुका झालेल्या असू शकतात. फार्मर I D card यावेळेस पीक विमा योजनेत सहभाग नोंदवण्यासाठी आवश्यक असणार आहे. त्यामुळे फार्मर I D मधील माहिती ही अचूक असणं गरजेचं आहे. जर त्यात चूक असेल तरीही अर्ज नामंजूर होऊ शकतो. फार्मर I D मधील चुका कशा दुरुस्त कराव्यात या संदर्भात आपण याआधीच माहिती दिली आहे. शेतकऱ्यांकडे पीक विमा योजनेचा अर्ज भरण्यासाठी आणखी आठ ते दहा दिवसांचा अवधी आहे. या काळात आपल्या कागदपत्रांमधील सात बारा, आधार कार्ड, फार्मर I D, नावातील किंवा इतर माहितीतील चुका दुरुस्त करून घ्याव्यात. एकदा अर्ज सादर केल्यानंतर आणि तो नामंजूर झाल्यास दुरुस्तीसाठी पर्याय मिळणं कठीण होतं. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मध्ये दिसून आले की त्रुटी असलेले अर्ज थेट नामंजूर करण्यात आले, ते दुरुस्तीसाठी परत आले नाही. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी सर्व कागदपत्रे अचूक असल्याची खात्री करा. त्यामुळे तुमचा अर्ज मंजूर होईल आणि योजनेचा लाभ मिळाल्यास कोणतीही अडचण येणार नाही. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला कोणती अडचण असेल किंवा आपल्या अर्जासोबत काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून, काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क साधा.
आम्ही नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकडं साठी घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.